पुण्यामधले नामांकित उद्योजक अविनाश भोसले, त्याचबरोबर त्यांचे जावई विश्वजीत कदम यांच्या मालमत्तांवरती आणि यांच्या कार्यालयावरती आयकर विभागानं छापेमारी केली आहे. अविनाश भोसले आणि विश्वजीत कदम या दोघांच्याही निवासस्थान आणि कार्यालयांवरती हे छापे टाकण्यात आले. आयकर विभागाचे अधिकारी सध्या या ठिकाणी तपासणी करतायत. सुरक्षेसाठी स्थानिक पोलिसांची मदत घेतली जाते. अविनाश भोसले यांच्या कार्यालयातल्या सर्व कर्मचाऱ्यांचे फोन काढून घेण्यात आले आहेत आणि अशीच तपासणी विश्वजीत कदम यांच्याही कार्यालयामध्ये सुरू आहे. ही छापेमारी नेमकी कशामुळे करण्यात आली हे मात्र कळू शकलेलं नाहीये.
बांधकाम व्यावसायिक अविनाश भोसले आणि यांचे जावाई काँग्रेसचे नेते विश्वजीत कदम यांच्या घरी आणि यांच्या कार्यालयावर, ऑफिसेसवर आज मुंबई आयकर विभागाकडून छापे टाकण्यात आलेले आहेत. आज सकाळी मुंबईची आयकर विभागाची टीम पुण्यामध्ये दाखल झाली आणि त्यानंतर विश्वजीत कदम आणि अविनाश भोसले यांच्या घरी आणि यांच्या ऑफिसेसवर छापे टाकण्यात आलेले आहेत. आज सकाळपासून या ठिकाणी ती टीम पोहोचलेली आहे. अजून देखील हे आयकर विभागाची कारवाई आतमध्ये सुरू आहे. त्याचबरोबर आपण पोलीस बंदोबस्त देखील पाहू शकता की स्थानिक पोलिसांनी या ठिकाणी आयकर विभागाला बाहेरून बंदोबस्त देखील दिलेला आहे, सिक्युरिटी दिलेली आहे. ज्या आत्ता मी ज्या ठिकाणी आहे रेंज हिल्स, ज्या ठिकाणी अविनाश भोसलेंचं ए बी I L जे मुख्य कार्यालय आहे, ऑफिस आहे, याच ठिकाणी आहे. त्यांची ते अविनाश भोसलेंचं बिझनेस खूप मोठा आहे, विविध कंपनीज देखील आहेत आणि ते सगळे कंपनीजचे जे अधिकारी आहेत, ऑफिसर्स आहेत, ते याच ठिकाणी या बिल्डिंगमध्ये बसतात. आयकर विभागाने सकाळपासून या ठिकाणी आल्यानंतर जे आतमध्ये अधिकारी काम करतात त्यांच्या सगळ्यांचे मोबाईल जमा केलेले आहेत. त्याच ठिकाणी जवळपास सत्तर ते ऐंशी मोबाईल पोलिसांनी या केबिनमध्ये ठेवले आले ठेवले ठेवलेले आहेत. सगळ्यांचे मोबाईल काढून घेण्यात आलेले आहेत. अजून देखील आयकर विभागाचा आतमध्ये तपास सुरू आहे. नुकतंच अविनाश भोसलेंची कंपनीने अजून एक नवीन कंपनीशी करार केल्यानंतरच ही जी आयकर विभागाने या ठिकाणी छापा टाकलेला आहे अशी देखील माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. अजून देखील आयकर विभागाकडून आतमध्ये कारवाई सुरू आहे. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह मी मिकी घई, ABP MAJHA, पुणे.